Dear friends, today we are study about force and types of force. आज आपण चॅप्टर क्रमांक दहा force and types of force हे बघणार आहोत आणि यात तुम्ही विद्यार्थ्यांकडून फोर्सचे जे टाईप आहे ते आपण जाणून घेऊयात.
Hi, I am muscular force. Example, a man knocking on, on the wall. I am mechanical force. ही आहे एक गाडी. हिला चालवण्यासाठी मेकॅनिकल फोर्सचा वापर केला जातो. यात मशीन असतात.
Hi, I am a gravitational force. जर आपण उडी मारल्यावर खाली का पडतो किंवा आपण जर हवेत बॉल फेकला तर तो खाली का येतो, याला ग्रॅव्हिटी असे म्हणतात. ग्रॅव्हिटी हा एक force आहे जो तुम्हाला पृथ्वीच्या दिशेने येत आढळतो.
Hi, I am magnetical force. या दोघांमध्ये मॅग्नेटची पॉवर आहे, force आहे.
Hi, I am frictional force.
Hi, I am electrostatic force. For example, इथे मी काही कागद टाकले आणि स्केलला माझ्या केसांशी घर्षण केलं, तर या के-, घर्षण केसांना घर्षण केल्याने या स्केलमध्ये स्थिर वीज तयार झाल्याने ही स्केल कागदाला तिच्याकडे खेचते.
Hello everyone, I am combined force.
मित्रांनो, आज आपण force and types of force हे चॅप्टर शिकणार आहोत. यामध्ये आपण force बघितलं का कोणत्याही गोष्टीला जर तिथं आपल्याला डिस्प्लेसमेंट करायचं असेल, तिची जागा बदलायची असेल किंवा त्या वस्तूमध्ये बदल घडवून आणायचा असेल तर आपल्याला काय क्रिएट करावा लागतो? Force क्रिएट करावा लागतो. माहिती आहे तुम्हाला? यानंतर Types of Force जर आपण बघितले तर त्या Types of Force मधला पहिला जो force येतो तो येतो मस्क्युलर force. कोणता force येतो? हा जो force आहे मित्रांनो तो काय? Muscular force. आणि हा force कशाने चालतो? आपल्या मसल्सने, सजीवांच्या मसल्सने. मला जर ही हातोडी उचलायची असेल तर मला माझ्या मसलच्या पॉवरने उचलावी लागेल. मला याला यंत्र लावावं लागेल का? नाही. पण ही हातोडी जी आहे माझ्या कॅपॅसिटीची आहे म्हणून मी उचलू शकतोय. मग ज्या वस्तूला उचलताना आपल्याला मसलचा यूज करावा लागतो त्या फोर्सला म्हणतात मस्क्युलर force. लक्षात? यानंतर आपल्यासमोर येणार आहे मेकॅनिकल force. आता ही गाडी बघितली आहे का तुम्ही? या गाडीमध्ये मशीन असते, असते की नाही? तुम्ही मोठी व्हेकल बघितली असेल. आणि ह्या मशीनच्या द्वारे जेव्हा आपण हिला चाबी भरतो तेव्हा ही गाडी मित्रांनो काय पुढे जाते, जाते की नाही? हा, मग ज्या ठिकाणी मशीनचा यूज करून force क्रिएट केला जातो त्याला म्हणतात मेकॅनिकल force. लक्षात? कोणता force म्हणतात त्याला?
यानंतर आपल्याकडे आहे ग्रॅव्हिटेशनल force. ग्रॅव्हिटेशनल force माहिती आहे तुम्हाला की हा बॉल जेव्हा मी वरती फेकतो तेव्हा तो खाली येतो. वरतीच्या वरती राहिला का? वरती राहिला नाही. बघा परत एकदा, वरती फेकला, कुठे आला? खाली. काही ते थांबून गेला नाही. हा थांबेल का? काय कारण आहे याचं? Gravitational force. आणि ग्रॅव्हिटेशनल force कोण लावत असतो? जमीन लावत असते. अर्थ काय करते मित्रांनो? ग्रॅव्हिटी निर्माण करते आणि मग त्या ऑब्जेक्टला त्याच्याकडे काय करते? खेचते. म्हणून हा बॉल आपण कितीही वरती फेकला तरी तो कुठे येईल? खाली. म्हणून ग्रॅव्हिटेशनल force कुठून लागतो? अर्थ कडून. आलं लक्षात? ग्रॅव्हिटेशनल force समजला? त्यानंतर आपल्या समोरील मॅग्नेटिक force. आपण लहानपणी मॅग्नेट खेळलेलो आहे, खेळलोय की नाही? मग जेव्हा आपण इथे एखादी वस्तू ठेवतो आणि त्याच्याजवळ दुसरी वस्तू नेतो, ती त्याला चिटकते, माहिती आहे आपल्याला? त्याच पद्धतीने आपण लहानपणी खेळलेलो आहे की एक आयरनचा खिळा साईडला ठेवतो, चुंबक जवळ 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 नेतो आणि तो चुंबक त्याच्या क्षेत्रात आला का तो जो खिळा आहे त्याला चिटकतो. म्हणजे तो काय करतो? त्याला अट्रॅक्ट करतो, म्हणजे force लावतो की नाही? मग ज्या ठिकाणी चुंबकाचा वापर केला जातो, मॅग्नेटचा वापर केला जातो, त्याला म्हणतात मॅग्नेटिक force. लक्षात? यानंतर आपल्या समोर येणार आहे फ्रिक्शनल force. काय येणार आहे? Frictional force. हा जो फ्रिक्शनल force आहे, तुम्ही सायकल चालवतात, चालवतात की नाही? आणि जोरात सायकल चालली का ब्रेक दाबतात, ब्रेक दाबला ते मग त्या ब्रेकचे जे पॅड आहे मित्रांनो, त्या सायकलच्या रिंगला घर्षण करतात, करतात की नाही? आणि ते चाक ऑटोमॅटिक थांबते. त्यानंतर तुम्ही घरी कॅरम खेळतात, खेळतात की नाही? कॅरम खेळताना मित्रांनो, तुम्ही जर त्या कॅरम वरती पावडर टाकली नाही तर तुमचा जो स्ट्रायकर आहे तो व्यवस्थित चालतो काय? व्यवस्थित मूव्ह होत नाही. जेव्हा आपण पावडर न टाकता त्याला ढकलला तर तो असा घर्षण करत जातो, जास्त लांबपर्यंत जात नाही. पण आपण जेव्हा पावडर टाकतो, त्याला जेव्हा मारतो, तेव्हा तो चारी बाजूला इझिली फिरतो. मग यावर आपल्याला सम- काय समजते की जेव्हा दोन वस्तू एकमेकांवरती घासल्या जातात त्या force ला म्हणतात फ्रिक्शनल force. लक्षात? म्हणजे घर्षणीय बल. यानंतर आपल्या समोर आहे इलेक्ट्रोस्टॅटिक force. कोणता आहे?
तुम्ही लहानपणी खेळला खेळ खेळला असेल की एखादी पट्टी जी आहे, काय करतो आपण, ही डोक्यावर घासतो, घासतो की नाही? आणि मग हा कागद उचलण्याचा प्रयत्न करतो. कसा चिटकला? आता याला काही आपण डिंक लावलेला आहे का? पण रब केल्यामुळे त्यामध्ये काय आली? तात्पुरती इलेक्ट्रिसिटी आली आणि त्यामुळे तो कागद झाला चिटकला आणि याला म्हणतात इलेक्ट्रोस्टॅटिक force. लक्षात? आणि यानंतर मग आपला येतो कंबाईन force. मग कंबाईन force काय की एखादी गोष्ट करताना एकच force लागेल असं नाही. आता मला सायकल चालवायची आहे तर मला मसलचा यूज करावा लागेल, पायडल मारावा लागेल की नाही? ब्रेक दाबायचा आहे, मसलचा यूज करावा लागेल. पण ते जे ब्रेक जेव्हा त्या चाकाला घासतील तिथे फ्रिक्शनल force क्रिएट होईल. सायकल जमिनीवर आहे म्हणजे तिथे ग्रॅव्हिटेशनल force आहे. त्या ठिकाणी चेन व्हील लागलेला आहे म्हणजे मशीन यूज केलेली आहे. एकच force यूज झाला का तिथे? नाही. मग ज्या ठिकाणी असे वेगवेगळे force मित्रांनो एकत्र येऊन कार्य करतात त्यांनाच म्हणतात कंबाईन force. त्यांना काय म्हणतात? Combine force. लक्षात? मग आता तुम्हाला चॅप्टर समजला असेल. समजलं तुम्हाला? एक एक समजलं? मस्क्युलर force, मेकॅनिकल force, त्यानंतर magnetic force, gravitational force, electrostatic force आणि फ्रिक्शनल force. असे मित्रांनो आज आपण हे जे आहे ते <coughs> force शिकलो. मग हे force तुमच्या लक्षात राहतील? व्यवस्थित लक्षात राहतील नक्की? चला.